शेतकेंद्रांना कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवमध्ये मिळाला आहे शेतकऱ्यांना आपल्याकडे मानवची चौथी पावती आहे त्यामध्ये शेतकेंद्रांनो दोन काटे आहेत आठ हजार पंचवीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे शेतकेंद्रांनो सात हजार सातशे रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे आपल्याकडे मानवत पाचवी पावती आहे त्यामध्ये शेतकंद्रांनो सात हजार सातशे रुपये हा रेंटच कापसाला आहे आज मानवत रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवत कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही नसाल ना असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद